नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो. आज 197 कोटी रुपये जमा होणार मित्रांनो. नेमका कोणत्या जिल्ह्याचा जमा होणार आहे आणि किती वाजता जमा होणार आहे याबद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार मित्रांनो. परंतु तुम्ही या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला फटाफट सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, जालना जिल्ह्यातील खरीप हंगामामध्ये खरीप हंगाम 2024मधील पीक विमा नुकसानीपोटी शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई अदा करण्यात येत आहे मित्रांनो. शेतकऱ्यांना जवळपास 197 कोटी रुपये आता ही भरपाई मिळणार आहे. काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकमध्ये जवळपास महाराष्ट्रातील एकूण 10 जिल्ह्यांचा समावेश नुकसान भरपाईमध्ये करण्यात आलेला आहे. प्रत्येक जिल्ह्याला जवळपास 200-250च्या आसपास नुकसान भरपाई मिळणार आहे कोटी. मात्र अजूनसुद्धा काही शेतकऱ्याच्या खात्यात जमा झाली नव्हती. जवळपास अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना केवळ नैसर्गिक स्थानिक आपत्ती ट्रिगरमधून नुकसान भरपाई जमा झाली. हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगरला नुकसान भरपाई नसते मित्रांनो. हे बघा, राज्यामध्ये वेगळ्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना पीक विम्याच्या नैसर्गिक स्थानिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि कापणी प्रयोगावर आधारित पीक विमा हा मंजूर होत असतो मित्रांनो. तर काही जिल्ह्यामध्ये या चारही ट्रिगरमधून नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. म्हणजे काही ठिकाणी एक ट्रिगर चालतो तर काही ठिकाणी चारही सुद्धा चालतात. मात्र जिल्ह्यामध्ये 3 ट्रिगर तर काही जिल्ह्यामध्ये 2 ट्रिगर नुकसान भरपाई ही आली. आपल्याला माहिती ही न्यूज ॲग्रो न्यूज पेपरवर आलेली आहे मित्रांनो. ही जालना जिल्ह्याबद्दल सांगत आहे. बाकीचे सुद्धा काही जिल्हे आपण बघणार आहोत. हे बघा, जवळपास एप्रिलमध्ये पीक विम्याचे 1874 कोटी शेतकऱ्यांना हे जमा झाले मित्रांनो. आपल्याला माहिती काही ते दिवसापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही मोठी घोषणा केली होती की शेतकऱ्यांच्या खात्यात पुढील 48 तासात पीक विम्याचे पैसे जमा होणार मित्रांनो. होय, तशाच प्रमाणे जालना जिल्ह्यातील व इतर जिल्ह्यातील सुद्धा शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी पैसे जमा होत आहे. हे बघा, जालना जिल्ह्यातील खरीप हंगाम 2024मधील भरपाईसाठी आतापर्यंत केवळ स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून नुकसान भरपाई मिळाली होती. पण 23 एप्रिल 2025 जालना जिल्ह्यातील मात्र शेतकऱ्यांना 197 कोटी रुपये नुकसान भरपाई मिळाले. अजूनसुद्धा जवळपास मित्रांनो 1700 कोटी रुपये हे वाटप बाकी आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पुढील 48 तासात किंवा पुढील 72 तासात सर्व पैसे शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी यांनी दिली. तसेच महाराष्ट्रातील एकूण 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या सोबतच हे पैसे.